नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत तांदूळ आणि मिश्र डाळींचे आप्पे. तर इथे मी हे रेशनचेच तांदूळ घेतले. तुम्ही कोणताही तांदूळ वापरा, फक्त तो चिकट नको, जुना तांदूळ घ्यायचा आहे. तर मी हे सगळं जे प्रमाण आहे ते ह्या कपच्या मेजरने मोजून घेतलं आहे. तुम्ही कुठलीही घरातली एक वाटी घ्या आणि त्याने सगळं प्रमाण मोजून घ्या. आता या कपने मी 3 वाट्या तांदूळ घेतले आहेत, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी पांढरी उडीद डाळ घेतली आहे, अर्धी वाटी चण्याची डाळ घेतली आहे आणि इथे 1 चमचा मेथीचे दाणे घेतले आहेत आणि एक अर्धा कप असे आपले जे आपण कांदे पोहे करतो तेच पोहे घेतले आहेत. आता काय करायचं आहे, ह्या डाळी आपण एकत्र एका भांड्यात करूया. तांदूळ आणि डाळी वेगवेगळ्याच भिजवायच्या आहेत. तर ह्या डाळी आपण सगळ्या एकत्र घालून घेऊया. पोहेही ह्याच्यातच घालायचे आहेत आणि मेथीचे दाणे. आता काय करायचं, आता हे तांदूळ आणि ह्या डाळी वेगवेगळं एक 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता हे डाळ आणि तांदूळ मी व्यवस्थित एक 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता हे एक 5 ते 6 तास मी असंच भिजत ठेवणार आहे. 5 ते 6 तासानंतर काय करायचं आहे, हे जे तांदळावरचं पाणी आहे हे फेकून द्यायचं आहे आणि हे डाळीचं पाणी आहे, आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे त्यामुळे हे पाणी स्वच्छ आहे, हे फेकायचं नाही. तर आपण हे वाटण्यासाठी याच पाण्याचा उपयोग करायचा आहे, याच्यामुळे पीठ छान फुगून येतं. तर आता काय करूया, हे एक 5 ते 6 तास दोन्ही असंच भिजत ठेवूया. आता इथे डाळ आणि तांदूळ भिजत घालून एक 6 तास झालेत. आता काय करायचं, या तांदळावरचं पाणी फेकून द्यायचं आहे आणि हे डाळीत आपण जे पाणी घातलं होतं ते एका भांड्यात काढून घेऊया आणि ह्याच पाण्याने आपल्याला डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे. जर तुम्हाला वाटताना पाणी कमी वाटलं तर तुम्ही नंतर थोडं साधं पाणी घातलं तरी चालेल. अगोदर या पाण्यामध्येच आपण वाटून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे आणि हे पाणी गरम करून त्या पाण्याने हे डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर आता हे पाणी मी गरम करून घेते. आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यात हे जे मिक्स डाळी आहेत ते आणि तांदूळ दोन्ही एकत्रच वाटायचं आहे आणि वाटताना एकदम बारीक वाटून घ्यायचं आणि आपण जे पाणी गरम करून घेतलं आहे ते घालायचं याच्यात थोडं थोडं. आणि वाटताना खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्ट पण ठेवायचं नाही, अगदी मध्यम ठेवायचं. आणि आता हे एकदम बारीक वाटून घेऊया.
आता हे बघा, हे डाळ तांदूळ मी असं एकदम बारीक वाटून घेतलं आहे. असं बारीक वाटल्यामुळे आप्पे छान मऊ होतात, असे कडक होत नाहीत, त्यामुळे बारीक वाटायचं. आणि हे कितपत घट्ट ठेवायचं आहे ते बघा. हे बघा, हे असं पाहिजे, खूप पण घट्ट नाही आणि खूप पण पातळ नाही, असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी बाकीचेही सगळे डाळ तांदूळ असंच वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता इथे मी सगळे डाळ तांदूळ सगळं व्यवस्थित बारीक वाटून घेतलं आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि ह्याला एक 2 ते 3 मिनिटं एकसारखं हाताने हलवून घ्यायचं व्यवस्थित. असं केल्याने काय होतं, आपलं पीठ आंबण्यासाठी असं छान तयार होतं आणि पीठ खूप चांगलं आंबतं. त्यामुळे असं 2 ते 3 मिनिट असं व्यवस्थित आणि हाताने शक्यतो पीठ असं हे करायचं, मिक्स करायचं, म्हणजे पीठ छान फुगतं. आणि मीठ आत्ताच घालायचं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जर तुमच्याकडे खूपच थंड वातावरण असेल तर याच्यामध्ये थोडा सोडा घातलात खायचा तरी चालेल. खायचा सोडा घातला तरी पीठ छान फुगतं, म्हणजे थंडी असेल तर. गरमी असेल तर काही घालू नका, फक्त मीठ घाला आणि मिक्स करून ठेवा. हे बघा, आता मी हे इथं असं व्यवस्थित हलवून घेतलं आहे. आता उद्या आपण करायच्या वेळी पण एकदा ह्याच्यामध्ये मीठ चेक करायचं, कमी असेल तर परत त्यावेळेस आपण घालू शकतो. आता हे पीठ मी झाकून असंच ठेवणार आहे एक 10 ते 12 तास किंवा रात्रभर जरी असं झाकून ठेवलं तरी चालेल. आणि आता ह्याचे आपण जेव्हा पीठ फुगेल त्यावेळेस आपण ह्याचे आप्पे करून घ्यायचे. हे बघा, हे वाटलेलं पीठ मी रात्रभर असं झाकून ठेवलं होतं आणि हे खूप छान फर्मेंट झालं आहे. हे बघा, जाळी पण खूप छान आली आहे. आता आपण याचे आप्पे करायचे आहेत. तर मी आज तुम्हाला 2 प्रकारचे आप्पे करून दाखवणार आहे. तर आता काय करूया, यातलं थोडं पीठ एका भांड्यात थोडंसं काढून घेते. हे हळू हाताने मिक्स करायचं. यातलं थोडं पीठ मी बाजूला काढून घेते. हे बघा, आता हे पीठ मी बाजूला ठेवते आणि हे जे आपण पीठ काढून घेतलं आहे याच्यामध्ये मी थोडा घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा, तो घालायचा. एक ओली मिरची बारीक चिरून घेतली आहे ती घालायची. थोडं जिरं घेतलं आहे ते घालूया आणि कोथिंबीर.
असे तुम्ही एकदा आप्पे करून बघा, सगळं हे कांदा वगैरे घालून खूप छान लागतात चवीला. प्लेन आपण आप्पे नेहमीच खातो, पण हे असं एकदा करून बघा. हे बघा, हे असं मिक्स केलं आहे. आणि तुम्ही आता करायच्या वेळी काय करायचं, याच्यात दोन्हीमध्ये मीठ चेक करून घ्यायचं. मीठ कमी असेल तर मीठ घालून घ्यायचं आहे. आता मी हे 1-2 मिनटं असंच बाजूला ठेवते आणि अगोदर चटणीची तयारी करून घेते. चटणी करण्यासाठी मी इथे काय काय घेतले बघा. मी इथं एक अर्धा ओला नारळ घेतला आहे. आता मी या नारळाचे तुकडे करून घेतले, तुम्ही किसून घेतला तरी चालणार आहे. आता मी तुकडे केले होते तर त्याची जी काळी पाट असते ती मी काढून टाकली आहे. त्यांना चटणीला रंग चांगला येतो, काळी पाट घ्यायची नाही. इथे 2 चमचे फुटाणा डाळ घेतली आहे, आपण जी चिवड्यात घालतो तीच डाळ आहे. अगदी थोडा चिंचेचा तुकडा घेतला आहे, 2 ओल्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं, 2 लसूण घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर आणि कांद्याचा एक लहान तुकडा घेतला आहे. आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया. हे बघा, मी इथे चटणी अगदी बारीक वाटून घेतली आहे आणि चटणी मिक्सरमध्ये वाटतानाच मी त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घालून वाटलं होतं. आणि हे बघा, खोबऱ्याची आपण काळी पाट काढून टाकल्यामुळे चटणीला खूप असा चांगला रंग येतो, अशी काळपट दिसत नाही. त्यामुळे खोबऱ्याची काळी पाट घ्यायची नाही. आता ह्या चटणीला आपण फोडणी घालून घेऊया. इथे बाजूला गॅसवर मी तडका पॅन ठेवलं आहे, त्याच्यात थोडं तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी जर अशी फुलली नाही तर ती खाताना कडवट लागते, त्यामुळे ती व्यवस्थित फुटू द्यायची. आता याच्यात घालायचं आहे थोडंसं जिरं आणि थोडा कढीपत्ता. तर गॅस बंद करूया आणि फोडणी ओतून घेऊया. आता ही फोडणी मी या चटणीत घालून घेते आणि मिक्स करायचं. तर इथं आपली चटणी आता तयार झाली आहे. आता आपण आप्पे करून घेऊया. आता इथे बाजूला मी आप्पे पात्र गॅसवर ठेवले आहे, ते गरम झालं आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेते. सुरुवातीला तेल व्यवस्थित घालायचं, नाही तर खाली चिकटतील. आता याच्यामध्ये पीठ घालून घेऊया. आप्प्याचा तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतरच पीठ घालायचं. हे बघा, अगोदर मी प्लेन आप्पे करून घेते.
आता गॅस मी मीडियम ठेवला आहे, खूप मोठा गॅस करायचा नाही, असंच ठेवायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं असंच ठेवूया. आता हे उघडून बघूया. हे बघा, वरची बाजू कोरडी झाली आहे. आता ह्याला परतून घेऊया. हे व्यवस्थित निघतात, चिकटत नाहीत अजिबात. हे बघा, हे असे व्यवस्थित काढून घ्यायचे आणि त्याला परतून परत दुसरी बाजू भाजायला ठेवायचे. आता याच्यावरून तेल घालायची काहीच गरज नाही आहे, कारण आपण सुरुवातीलाच व्यवस्थित तेल घातलं होतं. तर आता ही दुसरी बाजूही भाजून घेऊया. तर हे बघा, खालची बाजूही खूप छान भाजली आहे. हे बघा, कुठेही कच्चं राहिलेलं नाही आहे. आता हे आपण काढून घेऊया. रंगही फार सुंदर आला आहे आणि आप्पे फुगलेतही खूप छान. हे बघा, खूप छान असे फुगलेत. तर आता आपण हे काढून घेऊया आणि जे आपले दुसरे आपण कांदा वगैरे घातला आहे ते आप्पे घालूया. आपण नेहमी प्लेनच करतो, तर त्याच्यात थोडंसं चेंज करून असं कांदा वगैरे घालून असं नक्की एकदा ट्राय करा. गॅस अजिबात मोठा नाही करायचा, नाहीतर खालून असं जळल्यासारखं होईल आणि आतून आप्पे कच्चे राहतील. हे बघा, आता याच्यावरही झाकण ठेवूया आणि 1-2 मिनिटांनी चेक करूया. आता एक ते 1.5 मिनिट झाला आहे. हे बघा, आता हे आपण परतून घेऊया. छान होतात एकदम, फुगतातही छान. आणि मी तुम्हाला जसं काल सांगितलं की जर तुमच्याकडे थंड वातावरण असेल तर सोडा नक्की घाला, नाहीतर पीठ फर्मेंट व्हायला खूप वेळ लागतो. सोडा घालताना आता हा जो माझ्याकडे जो हा लहान आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तो पाव चमच्यापेक्षा थोडा एक्स्ट्रा घालायचा, म्हणजे पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते. तर आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊया. तर हे बघा, याची दुसरी बाजूही छान भाजली आहे.
आणि छान असे गोल एकदम मस्त आप्पे तयार झाले. हे बघा किती छान दिसतात हे. तर असे आप्पे करून बघा. तर हे काढून घेऊया आणि अशा पद्धतीनेच मी बाकीचेही सगळे आप्पे करून घेते. हे बघा, मी इथे दोन्ही प्रकारचे आप्पे करून घेतले आहेत. हे प्लेन आहेत आणि हे आपण कांदा वगैरे घातलेले ते आप्पे आहेत. तर हे मी तांदूळ आणि मिश्र डाळींचे केलेले आप्पे खूपच पौष्टिक आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.